अत्यंत अटीतटीने झालेल्या या निवडणुकीत धैर्यशील मानेंना प्रचंड म्हणजे आप- आपल्या संपूर्ण हातकणंगले मतदारसंघात अगदी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आणि अगदी चांगल्या रीतीनं जे सुरुवातीला जे वाटत होतं ते त्यांचा संपर्क नाही संपर्क नाही पण जनतेला दाखवून दिला. काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे जनताही असतात.
आपल्या देशामध्ये महायुतीची सत्ता आलेली असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार धैर्यशीलदादा माने अ, यांना प्रचंड मताधिक्याने लोकांनी जनतेने निवडून दिलेले आहेत. गेल्या सात तारखेला मतदान होऊन एक महिन्याचा कालावधी असताना आमच्यासारखे कार्यकर्ते रात्रंदिवस रात्रीच्या बारा वाजता पण आम्हाला झोप लागत नव्हती, तरी पण एक कॉपीनं सुद्धा दादा निवडून येणार आणि दादा आज निवडून आले आहे. ते बहुजनांचा विकास आहे, विजय आहे आणि सर्वसामान्यांचा विजय आहे. सर्वसामान्यांची कामे दादा करतीलच.
आज लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे. हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने दादा हे पुन्हा एकदा बाजी मारलेले आहे आणि अ, काटेकी टक्कर का असेना पण दादांचा विजय हा नक्की झालेला आहे. आणि लोकांच्या मध्ये विरोधकांकडून एक संभ्रम निर्माण होत होता की दादांची अ, लोकांना भेट होत नव्हती, लका दादा लोकांना भेटत नव्हते आणि विकास कामाबद्दल देखील शंका घेत होते. पण दादांनी केलेल्या विकास कामांबद्दल एक पुस्तक लिहून जाहीर केलं की कोणती कोणती कामं आणि कोणत्या मतदार मतदारसंघात झालेले आहेत, कोणकोणत्या गावात झालेले आहेत आणि याचाच पाठपुरावा म्हणून लोकांनी दादांना पुन्हा एकदा विजयी केलेला आहे. मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो.
धैर्यशील दादा माने परत एकदा खासदार झालेले आहेत. आठ हजार दोनशे कोटीचा निधीच्या जोरावर आम्ही मतदान मागितलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी इथे जयसिंगपूरच्या सभेत संतोबाई मंदिरसाठी चार कोटीचा निधी लावलेला आहे. त्या निधीच्या माध्यमातून हेरवाड गावाने भरघोस मतदान केलेलं आहे.
आज लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे. हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने दादा हे पुन्हा एकदा बाजी मारलेले आहे आणि अ, काटेकी टक्कर का असेना पण दादांचा विजय हा नक्की झालेला आहे. आणि लोकांच्या मध्ये विरोधकांकडून एक संभ्रम निर्माण होत होता की दादांची अ, लोकांना भेट होत नव्हती, लका दादा लोकांना भेटत नव्हते आणि विकास कामाबद्दल देखील शंका घेत होते. पण दादांनी केलेल्या विकास कामांबद्दल एक पुस्तक लिहून जाहीर केलं की कोणती कोणती कामं आणि कोणत्या मतदार मतदारसंघात झालेले आहेत, कोणकोणत्या गावात झालेले आहेत आणि याचाच पाठपुरावा म्हणून लोकांनी दादांना पुन्हा एकदा विजयी केलेला आहे. मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आला आला धनुष्यबाण आला.